आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 आणि माननीय केंद्र शासनाचा सहकार से समृद्धी या उपक्रमाअंतर्गत आज सर्व सहकारी बँका, सहकारी पतसंस्था आणि इतर सर्व सहकारी संस्थांच्या व्यवस्थापक, वसुली अधिकारी, CA आणि त्या संस्थांमध्ये कार्यरत असलेले पदाधिकारी यांच्यासाठी 2 दिवसीय सहकार संमेलन आयोजित केलेलं आहे. या सहकार संमेलनाचे उद्घाटक आणि आपल्या जिल्ह्याचे कार्यप्रवण जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसाद सर, या कार्यक्रमाला उपस्थित बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि मी तर म्हणेल त्यांना सहकारातले विद्यमान महामेरू आहेत असे चांडक साहेब. हा संमेलनाचा सोहळा घडवून आणण्यामध्ये ज्यांनी अत्यंत मोलाचे परिश्रम घेतले ते असे आमचे मित्र CA Hiteshji Agiwal आणि ते CA शाखा जळगावचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर या CA शाखा जळगावचे सेक्रेटरी सोहनजी नेहते, कार्यक्रम समन्वयक परीक्षितजी बधाते आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व स्टेक होल्डर्स, सहकारी मित्रांनो, मित्र हो, युनोने 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. ही युनोने सहकार वर्ष घोषित करण्यापाठीमागचे उद्देश काय असावा बरं? तो उद्देश साफ आहे, जी भारतात आणि खास करून महाराष्ट्रात सहकार चळवळ रुजली आणि रुचली अनेक लोकांना आणि त्याचं फलित खूप खूप अंगांनी जगासमोर पुढे आलं आणि मग सहकार धुरीणांचं कार्य किती उजळ आहे, किती वाखाणण्याजोगं आहे याची प्रचिती जेव्हा जगाच्या व्यासपीठावर आली तेव्हा युनोने दखल घेण्याची गरज भासली, म्हणून हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित करण्यात आलं. या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं भारतातलं इनॉग्रेशन आम्ही 2 महिन्यापूर्वी आदरणीय सहकार मंत्री महोदय केंद्र शासन अमितजी शाह साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालं मुंबईमध्ये. म्हणजे जगाचं लॉन्चिंग भारतातलं मुंबईत झालं, महाराष्ट्रामध्ये. ही आपणा सर्वांसाठी गौरवाची बाब आहे.
आपण सहकार चळवळीचा थोडासा थोडक्यात इतिहास, मला 5च मिनिटं दिलेला आहे. 5 मिनिटांपैकी मी एक 2 मिनिटात ब्रशअप करणार. माझे 3 मिनिटं मी आयुष प्रसाद सरांना देणार आहे, कारण त्यांचं खूप त्याच्यावर अभ्यास आहे आणि खूप डेटा अनालिसिस प्रचंड आहे. 2-2.5 तास काल आम्ही अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन ऐकत होतो. खूप खूप डेटा आहे त्यांच्याकडे, खूप म्हणजे अनालिटिक नॉलेज खूप आहे त्यांच्यामध्ये. तर सहकार जेव्हा पहिली ब्रिटनमध्ये सहकारी संस्था सुरू झाली, तिची उपयुक्तता सर्वांच्या लक्षात आली. त्याच धर्तीवर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भारतात देखील सहकार संस्था स्थापन झाल्या, वेगवेगळ्या उद्देशाने वेगवेगळ्या कार्याने स्थापन झाल्या आणि त्यांचं उपयुक्तता जशी लक्षात आली तेव्हा सहकाराचा कायदा तयार करण्याची आवश्यकता भासली. पहिला सहकाराचा कायदा तयार झाला 1904ला. त्यावेळेस पॉप्युलेशन कमी होतं, लिटरसी कमी होतं, परंतु गरजा या समान होत्या आणि गरजांची गरज पण खूप मोठी. त्यामुळे 1904च्या कायद्याने स्थापन झालेल्या संस्थांमध्ये कालांतराने लिटरसी वाढली, पॉप्युलेशन वाढलं, तर 12चा कायदा तयार झाला. त्यात सुधारणा झाल्या, त्यात व्यापकता आली आणि त्याचबरोबर पुन्हा त्यात संशोधन झालं, पुन्हा गरजांचा समावेश केला गेला, उद्देशांचा समावेश केला गेला आणि तो परत सुधारित स्वरूपात तो 19चा कायदा आला. 19च्या कायद्यामध्ये पण आम्ही आमचे पंख विस्तारत गेलो, सहकाराची उपयुक्तता शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवत गेलो, तळागाळातल्या घटकापर्यंत पोहोचत गेलो. कारण की सहकार हा फक्त कॉर्पोरेट क्षेत्रासाठी नसून हा अत्यंत शेवटचा घटक जो मोडून पडलेला आहे त्याला उभा करण्यासाठीचा आहे. त्यामुळे 25चा कायदा झाला आणि त्यानंतर कालांतराने 1960चा कायदा झाला आणि त्यात सतत सातत्याने बदल होत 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 तो आज आपण 60चा कायदा, 97चा घटना दुरुस्ती या सगळ्या गोष्टींमध्ये समृद्ध करून तो कायदा आज आपण अनुभवत आहोत. तर थोडक्यात सहकारी चळवळीचं महत्त्व फार आहे. सहकार क्षेत्रामध्ये आतापर्यंत जितक्या अभ्यासगट नेमले गेले, जितक्या समित्या नेमल्या गेल्या, या सर्वांचा निष्कर्ष एकच राहिला की सहकार चळवळ थोडी कमकुवत झाली निश्चित आहे हे मान्य, परंतु सहकार चळवळ उभी राहणं अत्यंत गरजेचं आहे, असाच निष्कर्ष सर्व अभ्यासगटांचा झालेला आहे. त्यामुळे सहकार चळवळ आणि सहकार हा सर्वसामान्यांसाठी किती आवश्यक आहे याचा आपल्याला प्रतिबिंब दिसतं. त्यामुळे आजचा हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्तचा जो संमेलन आहे, त्या संमेलनाच्या निमित्ताने, सहकार वर्षाच्या निमित्ताने सहकाराला एक नवी दिशा, एक नवा आयाम देण्याची खूप सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली आहे. आणि याचाच परिपाक म्हणून आम्ही सहकारात जळगावमध्ये काहीतरी व्हायला पाहिजे, एक बुद्धिवंतांचं, बुद्धिजीवी लोकांचं एक संमेलन भरवलं पाहिजे, जेणेकरून त्यांचे थॉट्स, त्यांचे सगळे विचार एकमेकांमध्ये शेअर होतील, त्यांचा अनुभव उपयोगात येईल आणि तो आपण प्रॅक्टिकली अडॉप्ट करून शेवटच्या घटकाला आपण न्याय देऊ शकू. त्यामुळे या सहकार क्षेत्राला नव्याने दिशा आणि गती देण्याची आपल्याला गरज आहे. हे देत असताना त्यामध्ये डिजिटल परिवर्तन आणणं महत्त्वाचं आहे. सध्या डिजिटल युग आहे. या डिजिटल युगामध्ये लोक सर्व स्मार्टफोनवर सर्व ऑपरेट करत आहेत. त्यामुळे आपण देखील बँकांचं digitalisation, core banking solution, online audit reporting, त्याच्यानंतर तुमचं मोबाईल बँकिंग, नेट बँकिंग या सगळ्या गोष्टी आता होणं गरजेचं आहे. त्यामुळे त्याही दृष्टिकोनातून आता सायबर सिक्युरिटी असेल, डेटा प्रायव्हसी असेल, क्लाउड बँकिंग असेल, हे सगळे नवीन नवीन आता फक्त व्याख्या उरलेल्या नाहीत, तर याचा अभ्यास करून आता आपल्याला आत्मसात करायची गरज निर्माण झाली आहे. त्यासाठी देखील हे संमेलन मिळालेली आहे. आणि याचाच परिपाक म्हणून आम्ही सहकारात जळगावमध्ये काहीतरी व्हायला पाहिजे, एक बुद्धिवंतांचं, बुद्धिजीवी लोकांचं एक संमेलन भरवलं पाहिजे, जेणेकरून त्यांचे थॉट्स, त्यांचे सगळे विचार एकमेकांना शेअर होतील, त्यांचा अनुभव उपयोगात येईल आणि तो आपण प्रॅक्टिकली अडॉप्ट करून शेवटच्या घटकाला आपण न्याय देऊ शकू. त्यामुळे या सहकार क्षेत्राला नव्याने दिशा आणि गती देण्याची आपल्याला गरज आहे. हे देत असताना त्यामध्ये डिजिटल परिवर्तन आणणं महत्त्वाचं आहे. सध्या डिजिटल युग आहे. या डिजिटल युगामध्ये लोक सर्व स्मार्टफोनवर सर्व ऑपरेट करत आहेत. त्यामुळे आपण देखील बँकांचं digitalisation, core banking solution, online audit reporting, त्याच्यानंतर तुमचं मोबाईल बँकिंग, नेट बँकिंग या सगळ्या गोष्टी आता होणं गरजेचं आहे. त्यामुळे त्याही दृष्टिकोनातून आता सायबर सिक्युरिटी असेल, डेटा प्रायव्हसी असेल, क्लाउड बँकिंग असेल, हे सगळे नवीन नवीन आता फक्त व्याख्या उरलेल्या नाहीत, तर याचा अभ्यास करून आता आपल्याला आत्मसात करायची गरज निर्माण झाली आहे. त्यासाठी देखील हे संमेलन अत्यंत मोलाचं आणि मार्गदर्शक ठरेल असा मला विश्वास आहे. त्याचबरोबर हे करत असताना सहकारामध्ये आता पूर्वीसारखं राहिलं नाही आहे की आता आम्ही ते पूर्वी मुनिमजी ते सगळ्या चोपड्याला यायच्या, पोथ्याला यायचा, मोठे बुक्स अकाउंट्स तयार करायचो, पण तसं राहिलं नाही. आता बऱ्यापैकी सगळ्या संस्था या डिजिटल ट्रान्सफर झालेल्या आहेत, कम्प्युटरायझेशन झालेलं आहे, त्यांचं CBS सिस्टीममध्ये ट्रान्सफर झालेलं आहे, त्यांनी त्यांचं ERP system develop केलेली आहे, त्यांचं MIS reporting होत आहे आणि त्याचबरोबर त्यांचं डेटा ॲनालिसिससुद्धा होत आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी नवीन बदलत्या काळाबद्दल त्यांनी देखील कूस बदललेली आहे. याबद्दल देखील आपल्याला आजच्या 2 दिवसी संमेलनामध्ये त्याचा तज्ज्ञांकडून मार्गदर्शन होईल, त्याचा जरूर आपल्या सर्व स्टेक होल्डर्सनी फायदा घ्यावा. हे करत असताना शासकीय ज्या योजना आहेत, खास करून शेतकऱ्यांसाठीच्या ज्या योजना आहेत, त्या योजनांमध्ये फॉर एक्झाम्पल कर्ज वितरणाच्या योजना ज्या आहेत, जे शेतीसाठी आपण कर्ज पुरवठा करतो, यांच्यामध्ये अधिक सुलभता कशी आणली जाईल या दिशेने आपल्याला विचार होण्याची गरज आहे. मध्यंतरी 19-20च्या काळामध्ये कोविड चं थैमान होतं महामारीचं, परंतु त्यावेळेस ऑल बँकिंग सेक्टरसाठी एक खूप मोठं दिव्य होतं की कृषी कर्ज पुरवठा तर व्हायलाच पाहिजे, परंतु ते होताना कुठल्याही प्रकारची गर्दी गोंधळ होणार नाही आणि डिसिमिनेशन होणार नाही डिसिजेसचं, ही पण आपल्याला काळजी घ्यायची होती. त्यावेळेस आम्ही तेव्हा एक गुगल फॉर्म बनवला होता आणि गुगल फॉर्म अत्यंत सोप्या पद्धतीने होता की जो साधा अँड्रॉइड मोबाईलवर जरी तो भरला तरी तो सबमिशन होत होतं आणि तो बँकांपर्यंत पोहोचत होतं. आवश्यक ते कमीत कमी डॉक्युमेंट्स ठेवण्याची आम्ही तिथं अट टाकली होती आणि अशा पद्धतीने आम्ही कर्ज वाटप केलं होतं. तर हे तेव्हा केलेला प्रयोग तो यशस्वी झाला होता, तो आता कायमस्वरूपी करावा असं मला वाटतंय. तर त्याही दिशेने या संमेलनामध्ये चर्चा व्हावी, त्यावर जोर द्यावा. तर अशा पद्धतीने सहकार क्षेत्राच्या माध्यमातून महिला आणि युवा उद्योजकांसाठी देखील खूप काही करण्यासारखं आहे. राज्यामध्ये अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ आहे, शिवाय इतर आर्थिक महामंडळ आहेत किंवा पंचायत राजमध्ये अनेक महामंडळ आहेत, यामध्ये छोटे मोठे उद्योग आहेत, MSME सारखे उद्योग आहेत. हे युवा बेरोजगारांसाठी खूप दिशादर्शक आणि मार्गदर्शक ठरू शकणार आहेत. त्यामुळे यांचंही सांगड सहकार चळवळीशी जर घातलं, त्यांना जर आपण फायनान्सिंग म्हणून पुढे आलो तर निश्चितच आपलाही व्यवसाय वाढेल आणि आपलंही एक योगदान त्या चळवळीमध्ये दिसेल असं मला विश्वास वाटतो. हे करत असताना प्रशिक्षण आणि कौशल्य विकास या अत्यंत महत्त्वाची अंग आहेत, कारण की माणूस हा शेवटपर्यंत विद्यार्थी असतो. शिक्षण हे फक्त एकदाच घेतलं जातं, परंतु ते जर निरंतर काळाप्रमाणे बदलत करून ते अडॉप्ट करायचं जर असेल तर त्याला प्रशिक्षणाची गरज भासते. म्हणून प्रशिक्षण हे दिलं गेलं पाहिजे आणि त्या प्रशिक्षण देत असताना ते जे ऑपरेट करणारी एजन्सीज आहेत तर त्यांचा कौशल्य विकास साधला गेला पाहिजे. या दोन्ही बाबतीत निरंतर प्रशिक्षण आणि सभासदांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि त्यात काम करणाऱ्या अधिकारी वर्गाचा कौशल्य विकास हा साधला गेला तर निश्चितच सदरच्या योजना अत्यंत सुलभ आणि चांगल्या पद्धतीने राबवल्या जातील याबद्दल दुमत नाही. हे करत असताना सहकार फक्त कायद्याप्रमाणे फक्त कर्तव्य पार पाडणारी एक एजन्सी नाही आहे, तर त्या सहकाराच्या प्रिन्सिपल्समध्ये एक सामाजिक जबाबदारी ज्याचं देखील आपल्याला एक प्रिन्सिपल अडॉप्ट केलं आहे. सहकाराचे 7 प्रिन्सिपल आहेत, त्याच्यामध्ये एक सोशल कन्सर्न हा एक सगळ्यात महत्त्वाचा आहे. हा सोशल कन्सर्न सगळ्यांनी विचारात घ्यावा. नुसतं फक्त आपण व्यावसायिकता जोपासून उपयोग नाही, तर आपण समाजासाठी किती देणं लागतो आणि समाजासाठी आपण काय करू शकतो याचा देखील उपयोग व्हायला पाहिजे. मला माहिती आहे की मुंबईला जे जे हॉस्पिटल्सच्या कर्मचाऱ्यांची एक पतसंस्था आहे शिवाय मुंबईला डबेवाल्यांची एक पतसंस्था आहे. हे लोक फक्त वर्गणी गोळा करून, ठेवी गोळा करून कर्ज वाटप करत नाही. यांचा या व्यावसायिकतेच्या पलीकडे सोशल कन्सर्न अतिशय महत्त्वाचा आणि खूप व्यापक आणि मोठा आहे. For example, Tata memorial hospital जे आहे, जे कॅन्सर रुग्णांसाठी पूर्ण देशभर प्रसिद्ध आहे, त्यांची देखील एक कर्मचारी पतसंस्था आहे. ते गरजू रुग्णांसाठी, गरीब रुग्णांसाठी मदतीचा हात नेहमी पुढे करतात की ज्यांचं या समाजात कोणीही नाही, पण त्यांना दुर्धर व्याधी जडलेल्या आहेत, तर या व्याधींचं निराकरण होण्यासाठी सोशल कन्सर्न म्हणून या संस्था पुढे आल्या आहेत. तर अशा प्रकारच्या सोशल कन्सर्न आपण जोपासला पाहिजे आणि सहकार चळवळ एक नेक्स्ट लेवलला पोचवली पाहिजे, वेगळ्या उंचीवर पोचवली पाहिजे. शिवाय एकत्रित प्रगती ही सहकाराच्या माध्यमातून होते, सहकाराच्या समृद्धीतून होते. आजच्या या 2 दिवसीय संमेलनामधून आपण भरगच्च नॉलेज घ्याल आणि त्याचा समाजासाठी उपयोग कराल. यापूर्वी फक्त आम्ही सहकार चळवळ फक्त सहकार क्षेत्रातल्या लोकांबरोबर राबवत होतो, पण आता आम्ही या चळवळीमध्ये उच्च व्यवस्थापन मूल्य असलेली, उच्च उच्च गुणवत्ता असलेली एक संस्था आमच्याबरोबर यावी म्हणून आम्ही CA संस्थेची निवड केली आणि हितेशजी आगीवाल यांनी त्याला दुजोरा दिला आणि म्हणून आम्हाला खूप आनंद वाटला की एक भारतीय उच्च नामांकित प्राप्त संस्था आमच्या सहकार चळवळीला मदतसाठी पुढे आली. म्हणून आमच्या सहकाराचा बोधचिन्ह हातात हात घेतलेला आहे. तर आमच्या सहकाराचा हात.